ताज्या घडामोडी पाहण्यासाठी C24 तास यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन रेंज, जी तुम्हाला आणि तुमच्या घराला ठेवेल कडक उन्हाळ्यातही एकदम थंडा थंडा कूल कूल. नामांकित कंपन्यांचे डीप फ्रीज तसेच फ्रीज, AC, cooler, fans सोबतच नवनवीन इलेक्ट्रॉनिक वस्तूंची अनोखी रेंज आणि नामांकित कंपन्यांचे इन्व्हर्टर आणि batteries. Sairam electronics and batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड रोड, राहुरी. राहुरी शहरामधील स्टेशन रोड परिसरामध्ये 11 मार्च रोजी नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं पुन्हा अतिक्रमण विरोधामध्ये मोहीम राबवण्यात आली आहे. यावेळी पोलिसांचा मोठा फौजफाटा बरोबर घेऊन अतिक्रमणामध्ये असलेले गाळे जमीनदोस्त करण्यात आलेत. तसेच कारवाईमध्ये अडथळा निर्माण करणाऱ्या एका व्यापाऱ्याला ताब्यात घेऊन कारवाई देखील करण्यात आली आहे. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार राज्यभर अतिक्रमण विरोधात मोहीम राबवण्यात येत आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाच्या वतीनं शहरामध्ये गेल्या महिनाभरापासून कारवाई सुरू आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाकडनं गोर, गरीब आणि श्रीमंत असा भेदभाव करण्यात येत आहे असे आरोप करण्यात आले. मात्र 11 मार्च रोजी सकाळी मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी आक्रमक भूमिका घेतली. स्टेशन रोड परिसरात अतिक्रमणामध्ये असलेले छोट्या मोठ्या टपऱ्यांसह पक्के गाळे जेसीबीच्या साह्यानं पाडून जमीनदोस्त करण्यात आलेत. यावेळी नगर परिषद आणि पोलिसांचा मोठा फौजफाटा या ठिकाणी हजर होता, तर हजारो नागरिकांनी घटनास्थळी मोठी गर्दी केली होती. दरम्यान स्टेशन रोड परिसरामधील ज्येष्ठ पत्रकार तसेच व्यापारी महादेव भागुजी काळे उर्फ काळेमामा यांनी थाळीनाद आत्मक्लेश आंदोलन करून अतिक्रमणाच्या कारवाईला विरोध केला. मात्र पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी बळाचा वापर करून काळेमामा यांना ताब्यात घेतलं. याबाबत दुपारी उशिरापर्यंत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्याचं काम सुरू आहे. राहुरी नगर परिषद प्रशासनाने आज आक्रमक भूमिका घेतली आणि कारवाई करण्यास सुरुवात केली आहे. त्यामुळे छोट्या मोठ्या टपऱ्यांसह पक्के गाळे पाडून जमीनदोस्त करण्यात आलेत. दरम्यान आज झालेल्या कारवाईमुळे शहरामधील धनदांगडे अतिक्रमणधारक व्यापाऱ्यांचे मात्र चांगलेच धाबे दणाणलेत.
काळे मामाचा प्रश्न नाही तर पूर्ण राहुरी शहराचा प्रश्न आहे. आणि पंचायत समिती समोर आम्ही सर्वजण 40, 35, 30 वर्षापासून धंदा करतो. नगरपालिकेचा 80 साली 1 रुपया रोज होता. 10 वर्षानंतर त्यांनी 1 रुपयाचा 10 रुपये केले. 10 रुपयाच्या जास्त झाले म्हणून मी कोर्टात गेलो आणि 3 रुपयांनी तडजोड केली. आणि आज परत त्यांनी 40 वर्षानंतर त्यांनी अतिक्रमणामध्ये आहे. माझं म्हणणं आहे, दुभाजकापासून पूर्वीची नाली 30 फुटावर आहे.
आणि दुभाजकापासून पश्चिमेची नाले, पश्चिमेची आमची दुकानं 30 फुटावर आहेत. म्हणजे हा रोड 60 फुटाचा आहे. राहुरी शहरामध्ये फक्त एकच रोड आहे का तो 60 फुटाचा आहे. आणि तुमचे करार झालेले आहे, तुमचं अमुक झालेलं आहे, तुमचे थकबाकी, अरे आम्ही एक रुपया थकवलेला नाही. हे 40-40 50-50 वर्ष झाले तर आम्ही या ठिकाणी लोकांची सेवा करतो, अत्यंत चांगल्या प्रकारची सेवा देतो. आणि अशा प्रकारचं तुमचा अतिक्रमणचं नाव खाली आमच्यावर ते बुलडोजर फिरायला लागलेले आहेत. पुढे विचारा. माझं म्हणणं असं आहे की या नोटीसमध्ये तर दिलेलंच आहे, परंतु मी नोटीस वाचून दाखवतो. पालिकेने त्या दुकान खुलाशाचा मला नोटीस दिलेल्या खुलाशाचा <clears throat> खुलासा केलेला नाही, मी दिलेल्या उत्तराचा खुलासा केलेला नाही. आज रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत दुकानचे सामान व पत्रे काढून घेण्याचे तोंडी त्यांनी फरमान दिलेले आहे. त्याच्यानंतर त्यानुसार मी निवेदन देणार महादेव बागुजी काळे वरील संदर्भातील पालिकेच्या अन्यायाची नोटिसाविरुद्ध घंटानाद आत्म आंदोलन करत आहे. 11 वाजता ते सुरू करत आहे. पालिकेने कोणत्याही प्रकारची पर्यायी जागेची व्यवस्था केलेली नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला कायद्याचे पालन करायचे शिकवलेले आहे. घंटानाद आंदोलन हे माझा वैयक्तिक विषय आहे, त्यारीत्या मी करत आहे. तेथे कोणत्याही प्रकारची भाषणबाजी अगर कोणत्याही प्रकारच्या घोषणा होणार नाहीत. जर तसे जर कोणी केल्याचा प्रयत्न केला तर त्या तात्काळ पोलिसांनी ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करावी. आजपासून 2 दिवस घंटानाद आत्मक्लेश करून पालिकेने वरील दुकानबाबतची कारवाई थांबवली नाही तर तिसऱ्या दिवसापासून मी आमरण उपोषणाचा निर्णय घेतलेला आहे. गुप्त वार्ता पोलीस यंत्रणेने या आंदोलनाबाबत सत्य वार्ता सर्व संबंधितांना विभागांना कळवण्यात यावी. आणि मी न्याय मागतो, आंदोलन करतो म्हणून माझ्या विरुद्ध सरकारी कामात अडथळा आणला म्हणून गुन्हा दाखल करावा, मला अटक करून जेलमध्ये ठेवावे, मगच दुकानावर जेसीबीने कारवाई करावी असे माझे म्हणणे आहे.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, राहुरी.